आरोग्यसेवकच्या पेपरला स्पेस मिशनवर म्हणजेच अवकाश मोहिमावर 3 प्रश्न होते बघा. तर एक प्रश्न काय होता की उच्च कक्षा आहे ना, उच्च कक्षा याचे खाली पर्याय दिले होते आणि उच्च कक्षेचे पर्याय योग्य निवडायचा होता. तर तुम्हाला माहीत असेल 36,780 किलोमीटरपेक्षा म्हणजे पृथ्वीच्या वर आपण कक्षेमध्ये काय पाठवत असतो उपग्रह, तर 36,780च्या वर उच्च कक्षा असते, त्यामध्ये आपण उपग्रह पाठवत असतो. त्यानंतर आणि निम्न कक्षेवरही प्रश्न होता, पण तो कसा होता की निम्न कक्षा जी आहे म्हणजेच फोटो किंवा चित्र काढण्यासाठी कोणती कक्षा वापरली जाते असा प्रश्न होता. तर ती निम्न कक्षा वापरली जाते आणि निम्न कक्षा काय असते ही 2000 किमीच्या खाली, 2000 ते 36,780 काय असते ही मध्यम असते आणि 2000च्या खाली ही निम्न कक्षा असते. तर हे लक्षात ठेवायचं तुम्हाला. तसंच आता याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं की ज्या अवकाश मोहीम आहेत याच्यामध्ये मग तुम्हाला युरी गागरीन असेल रशियाचा पहिल्यांदा जाणारा 1961ला, किंवा तुम्हाला नील आर्मस्ट्रॉंग असेल की 1969ला चंद्रावर पहिला पाऊल ठेवणारा. मग तुम्हाला तसंच राकेश शर्मा असेल की जे 1984ला भारतीय गेलेला. ह्या लक्षात ठेवायच्या गोष्टी आणि चांगल्या प्रकारे चॅप्टर ते क्लिअर करायचं आहे. आता काही जणांचं काय म्हणणं आहे की सर मॅरेथॉन सेशन घ्या. ठीक आहे, मॅरेथॉन सेशन घेतो, काही प्रॉब्लेम नाही. हां, सगळ्यांच्या विनंतीला मी मान देतो, पण मला आजचा एक आणि उद्याचा 2 दिवस जाऊ द्या, परवाला तुम्हाला मॅरेथॉन सेशन घेईल. ते यूट्यूबला लाईव्ह येऊन घेणार किंवा एकतर तुम्हाला असंच अपलोड करून टाकणार, मग वेळ कितीही लागू. जे आहे ना परीक्षा, यासाठी जे रूटवर तुम्हाला सांगत आहे ती योग्यच दिशा आहे, ते हेडलाईट आहे तुमचे परीक्षेचे आणि त्या दिशेनंच जा, निश्चित पक्क तुमचं यश आहे. आणि जे पेसा आरोग्यसेवकचा जिल्ह्यांचा पेपर बाकी आहे त्यांचा तुम्ही फायदा करून घ्या. ठीक आहे, जय हिंद.